विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषदेत सुरू असलेल्या राजकीय घडामोडी आणि विविध विषयांवर पत्रकारांशी संवाद साधलाय.
हा संघर्ष नाही, हा नियम आहे, हा कायदा आहे की आपलं जे हेडक्वार्टर आहे तिथं नुसतं शिक्षकांसाठीच नाही हा कायदा, सगळ्या प्रशासनातल्या सरकारी कामकाज करणाऱ्या कामगारां कर्मचाऱ्यांसाठी, अधिकाऱ्यांसाठी हा नियम लागू आहे. हा फक्त एक तर शिक्षकांपुरता नसावा, तर मग गावचा तलाठी असेल, गावचा ग्रामसेवक असेल, तिथला डॉक्टर असेल, यांना सुद्धा हा नियम लागू आहे. आणि मला असं वाटतं त्यांनी सुद्धा या नियमाचं तंतोतंत पालन करावं. कित्येक ठिकाणी असं होत असतं की डॉक्टर दुपारी बाराला आले, शिक्षक सातच्या ऐवजी नऊ वाजता आले, कधीतरी आले नाही तर नाही आले, अशा तक्रारी असतात. आणि म्हणून हा जुना नियम आहे, कायदाच आहे हा, की आपल्या आपल्या हेडक्वार्टरला असावं. आता त्याची अंमलबजावणी सरकार करत नाही, किंवा मी म्हणेल सगळ्याच गोष्टी सरकारने केल्या पाहिजे असंच नाही. मी जर एखादा सरकारी अधिकारी असेल तर मी माझं नियमाचं पालन केलं पाहिजे, पण असं जनरल होत नाही. प्रशांत बंब यांची भूमिका चुकीची असं मी मुळीच म्हणणार नाही, परंतु फक्त शिक्षकांचा साठी हा नियम नाही तर सगळ्या प्रशासनासाठी हा नियम आहे, त्याचं तंतोतंत पालन व्हावं एक. परंतु एक काळ असा होता की ज्या काळात संपर्काची साधनं नव्हती, काही नव्हती, कोणाशी कोणाचं बोलणं होत नव्हतं, असाही काळ होता. त्या काळातले हे नियम आहे. आताच्या काळात तसं संपर्क वगैरे तसा पाहिजे तर इमिजिएट क्षणात होऊ शकतो सगळा. आणि त्यामुळं या दोन्ही स्थितीचं एक बॅलन्स येणार काळात सरकार म्हणून करण्याची आवश्यकता असं मला तरी वाटतं.